श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला कुठली सेवा किंवा उपाय हे सांगणार नाही आहे, फक्त 31 डिसेंबरला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे एवढं सांगते की नवीन या वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे 31 डिसेंबर 2025 आणि नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच 1 जानेवारी 2026 आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. आपण 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता कोणी पार्टी करतं, कोणी बाहेर जातं, फटाके फोडतं, हे करणं मी तुम्हाला वाईट म्हणत नाहीये, कारण एक आपला एक आनंद असतो. आम्ही जातो, तुम्ही सुद्धा जात असाल तर, पण आपल्याला स्वामीच्या सेवेने सुद्धा सुरुवात करायची असते. तर तुम्ही बाहेर जा, पण 11, 12 म्हणजे 12च्या आतच घरी या. न्यू इयर हे नवीन वर्षाची सुरुवात घरून सुरुवात करा, म्हणजेच काय, स्वामींच्या आशीर्वादाने सुरुवात करा. तुम्ही 31 डिसेंबरला रात्री 12 वाजता स्वामी चरित्राचं पारायण करा. स्वामी चरित्र जे केंद्रामध्ये ताई दादा जात असताना त्यांना माहिती आहे की केंद्रामध्ये स्वामी चरित्राचं पारायण रात्री 11ला सुरू होतं, म्हणजे 11:30ला सुरू होतं आणि 12:30ला संपतं. म्हणजे वर्षाचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस दोन्ही मिळून एक पारायण होतं. म्हणजे की शेवट सुद्धा स्वामी सेवेने आणि प्रारंभ सुद्धा स्वामी सेवेने, सुरुवात सुद्धा स्वामी सेवेने. या वर्षामध्ये, या 2025 मध्ये आपल्या आयुष्यामध्ये काही सुख दुःख आले असतील, काही अडचणी असतील, काही त्रास असतील, ते सर्व विसरून आपल्याला नवीन वर्षामध्ये आपण प्रवेश घेत आहोत तो स्वामी सेवेने घ्यायचा. म्हणजेच की हे जे काही दुःख संकट आले असतील ना, स्वामींना प्रार्थना करायची, ते याच वर्ष जसं निघून चाललं ना की या वर्षासोबत आमचे सर्व दुःख संकट त्रास हे घेऊन जा आणि आम्हाला या सेवेमध्ये, आम्हाला स्वामी सेवेमध्ये खूप जास्त रममाण करून घ्या आणि आमच्याकडून सुद्धा जास्तीत जास्त स्वामी सेवा करून घ्या, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. स्वामींना रात्री तुम्ही एक नारळ, एक खडी साखर अर्पण करा की या वर्षामध्ये काही तुमच्या हातातून जर चुका झाल्या असतील ना तर आम्हाला माफ करा आणि आमचं आयुष्य याच्या पुढं सुंदर बनवा. तर आपल्याला सेवा करायची आहे कुठल्या, तर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. तुम्ही रात्री 11:30ला जरी बसले तरी 11:30 पासून तर 12, 12:30 पर्यंत बरोबर होईल की या वर्षामध्ये तुमच्या सेवा होतील. दुसरी गोष्ट, तुम्ही नामस्मरण करा, स्वामीचा नामजाप करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तरी सुद्धा चालेल.
आणि ते होत नसेल तर तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र 11 वेळा म्हटला तरी चालेल. किंवा तुम्हाला दुर्गा सप्तशती वाचायची असेल तुम्ही दुर्गा सप्तशती वाचा. तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता. तुम्हाला ज्या सेवा आवडता त्या सेवा तुम्ही करू शकता. तुम्हाला ज्या देवाची सेवा करायची आहे त्या देवाची सेवा तुम्ही करू शकता. गजानन महाराजांची सेवा करायची असेल गजानन महाराजांची सेवा करा, साईबाबांची सेवा करा. तुम्हाला जर असं वाटत असेल की आम्ही या देवताची करतो तर तुम्ही त्या देवताची करा. जे स्वामी सेवेकरी असतील त्यांनी स्वामींची सेवा करा. जे भोलेनाथांचे भक्त आहे त्यांनी शिवलीलामृत पठण करा, कालभैरव अष्टक पठण करा किंवा तुम्हाला जी सेवा आवडते ती करा. गुरुचरित्राचं पारायण करा. म्हणजे पूर्ण पारायण करणं तर शक्य नाहीये, पण तुम्ही 14वा 18वा अध्याय वाचू शकता. दत्तबावन्नी पठण करा, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. आपल्या जवळ खूप साऱ्या सेवा आहे, यापैकी तुम्ही कुठलीही एक सेवा करा जी तुमच्या पद्धतीने योग्य वाटेल, जे तुम्हाला वेळेत बसेल ही सेवा करा. पण मात्र नवीन वर्षाची सुरुवात सेवेने करून बघा. आपण आतापर्यंत पार्टी करतो हे भरपूर केलेलं आहे, पण हे वर्षाची सुरुवात अध्यात्मकामध्ये राहून स्वामीमय सुरुवात करून बघा. हे वर्ष खरंच खूप खूप आनंदाचं जाणार आहे. जर आणि माझं सुद्धा जर काही या वर्षामध्ये चुकलं असेल किंवा व्हिडिओमध्ये बोलताना जर काही चुकी झाली असेल ना, तर नक्कीच मला माफ करा. पुढच्या वर्षीपासून म्हणजेच 1 जानेवारीपासून तुमच्यासाठी खूप चांगल्या सेवा घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. केंद्रात ज्या चांगल्यात चांगल्या सेवा राहतील त्या सेवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जर मागच्या वर्षी मागच्या व्हिडिओमध्ये काही गलती झाली असेल, काही चुकलं असेल तर नक्कीच मला सुद्धा माफ करा. आणि आपल्या सर्वांना स्वामीमय सुरुवात करायची आहे. नक्कीच आपण सर्व स्वामीच्या सेवेने सुरुवात करूया. तर आजच्या पुरतं एवढंच. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन माहिती सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.